महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. येत्या काही तासामध्ये लाडक्या बहिणीला एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट होणार आहे जमा. हो, आता त्याआधी काही लाडक्या बहिणीला मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता. त्या मार्च महिन्याचा हप्ता प्लस एप्रिल महिन्याचा हप्ता असे दोन्ही त्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहेत जमा. त्यासाठी काय करायचं आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या काही तासामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे जमा. एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांना 1500 रुपये प्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच 28, 29, 30, 30 तारखेला अक्षय तृतीया आहे, परंतु तुम्हाला 29, 30 या तारखेदरम्यान तुमच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा करण्यात येतील. परंतु काही लाडक्या बहिणी अशी होती ज्यांना मार्च महिन्यात हप्ता मिळाला नव्हता, काही कारणामुळे त्यांना हप्ता रखडण्यात आला होता, परंतु त्यांचा हप्ता आता रखडण्यात येणार नाही. त्यांना मार्च महिन्याचा व एप्रिल महिन्याचा या 2 महिन्याचे हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला दोनदा त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळून जातील. 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहिती पूर्ण असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.